हनुमान जयंती विशेष हनुमानाचा पारंपरिक असा पाळणा. चैत्र पौर्णिमेला आनंद झाला, अंजनी पोटी पुत्र जन्मला. साऱ्या नगरीमध्ये आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. साऱ्या नगरीमध्ये आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी गडगोत बोलवा, काळा टिळा हो बाळाला लावा. दुष्ट काढती अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट काढती अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी सारे आतुर, पाहण्या त्याचे सुंदर रूप. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे अंजनी सुत, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी गर्दी खूप, जन हर्षे पाहून सुख. गाली हसे पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. गाली हसतो पवन सुत, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी घाला अंघोळ, कानी कुंडल गळ्यात माळ. तेजस्वी दिसे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. तेजस्वी दिसे सुंदर रूप, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाहून लीला, आशिष देती देव महाबलीला. कौतुक बाळाचे नारद मुनीला, जो बाळा जो जो रे जो. कौतुक बाळाचे नारद मुनीला, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी मंगल प्रभाती, इंद्रलोकी अप्सरा गाती. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ असे हा देव अवतारी, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी किष्किंधा नगरा, सुकुमार बाळाची चाले हो चर्चा. अंजनी पोटी जन्मला हिरा, जो बाळा जो जो रे जो.
अंजनी पोटी जन्मला हिरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बाळ तानुले खोड कर खट्याळ खोड्या हे करे. गोड गोजिरे रूप साजिरे जो बाळा जो जो रे जो. गोड गोजिरे रूप साजिरे जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी करे नवलाई लीला पाही अंजनी आई. निजविन्या बाळाला गाई अंगाई जो बाळा जो जो रे जो. निजविन्या बाळाला गाई अंगाई जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी ईशस्तवन श्रवण करी केशरी नंदन. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो जो रे जो. आनंदे चराचर धरती गगन जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी केली आरास बाळाला केला वेगळा साज. म्हणी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो जो रे जो. म्हणी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी आई अंजनी रेशमी दोरी पाळण्याची हलवी. नाव ठेवले बाळ मारुती जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले बाळ मारुती जो बाळा.